Dapoli शहरातील गार्डनचे लोकार्पण. दापोली शहरातील स्टेट बँकेसमोरील ओपन जिम व गार्डनचे उद्घाटन तसेच अँपी थिएटरचे भूमिपूजन गृहराज्यमंत्री-योगेशदादा कदम यांच्या हस्ते पार पडले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात नामदार योगेशदादा कदम म्हणाले की, दापोली शहरात आपण काम करत असताना सुमारे 2.5 एकरच्या आसपास असलेली पडीक जागा आपल्या नजरेत आली. त्यावेळी तेथे सुसज्ज गार्डनचे प्लॅन आपण तयार केला व तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून निधी मंजूर करून घेतला. आपण दापोली शहरातील विविध सरकारी जागांचे सातबारे व नकाशे काढून घेतले असून शहर विकास आराखड्यामध्ये ही जागा कशासाठी आरक्षित आहे हे पाहून पुढील प्लॅन आपण तयार केलेला आहे. या गार्डनच्या शेजारी वाहणाऱ्या नदीमध्ये छोट्या स्वरूपाचे बोटिंग होऊ शकते. विकास कामे करत असताना त्यासाठी पाठपुराव्याची गरज लागते. आज शहरामध्ये महायुतीची सत्ता आली आहे, त्यामुळे आपण निधी आणण्यामध्ये कोठेही मागे पडणार नाही. नगरसेवकांनी विकास कामे करण्यासाठी पाठपुरावा करावा व जनतेला हीच बॉडी पुन्हा हवी असा विश्वास वाटावा असे आपण काम करूया. यावेळी उपनगराध्यक्ष खालिद रकांगे, तालुका प्रमुख उन्मेष राजे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, शहर प्रमुख प्रसाद रेळेकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष जयवंत जालगावकर, मोहन मुळे, माजी समाज कल्याण सभापती चारुता कामतेकर, महिला संघटिका दीप्ती निकारगे, नगरसेवक विलास सिगवन, नगरसेविका कृपा घाग, शिवानी खानवेलकर, प्रीती शिर्के, अश्विनी लांजेकर, माजी उपनगराध्यक्ष भाऊ मोहिते, भाजपाचे तालुका अध्यक्ष संजय सावंत, शहराध्यक्ष संदीप केळकर, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रीतम रुके यांच्यासह विविध पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अतिशय आमच्या वार्ड क्रमांक 16चा अतिशय आनंदाचा दिवस आहे. हे जरी सर्व दापोलीकरांसाठी एक सुसज्ज असं बगीचा आणि ओपन जिम ज्यांच्या कल्पकतेमुळे आणि ज्यांच्या प्रयत्नामुळे आज इथं साकारत आहे आणि ज्यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन होतं आहे, असे महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आपले नामदार योगेशदादा रामदासभाई कदम यांचं आम्ही वार्ड क्रमांक 16तर्फे अतिशय आभारी आहोत की अतिशय चांगलं देखणं असं गार्डन आणि अतिशय गरजेचं असं ओपन जिम आम्हाला उपलब्ध करून दिलं आहे दापोलीकरांना, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय आभारी आहे. नंतर ही गार्डन अतिशय चांगली गार्डन, चांगला उपक्रम आपण इथे घेत आहात, त्याबद्दल तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
खरं तर ह्या गार्डनची संकल्पना जवळपास एक 5 एक वर्षापूर्वी, 4.5-5 वर्षापूर्वी Dapoli नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहेत त्याचे मी सातबारे काढून घेतले, त्याचे नकाशे काढून घेतले आणि DPची आरक्षणं काढून घेतली. आणि त्याच्यामध्ये आढळलं की जवळपास मला वाटतं 2-2.5 एकर ना, किती एकूण जागा, 2 एकरच्या आसपास संपूर्ण ही जागा आहे. आणि जेव्हा पहिल्यांदा या जागेमध्ये आलो त्यावेळेस म्हणजे आतमध्ये दारूच्या बाटल्या, आतमध्ये सगळे ते अशा लोकांचा इथे अड्डा झाला होता आणि सगळ्या पडीक गोष्टी होत्या इथे. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती होती. जागा पण लेवल नव्हती, अतिशय इथे भीषण अवस्था संपूर्ण जागेची होती. आणि म्हटलं इतकी 2 एकरची जागा शहराच्या मध्यभागी अशीच पडून आहे. आणि त्यावेळेस तत्कालीन नगरविकास मंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत मग आपण ह्या संपूर्ण गार्डनच्या विकासाकरता आपण निधी मंजूर करून घेतला. एकूण किती निधी आणला आपण? 2 कोटीचा आपण निधी आणला आणि प्लस आता हे ॲम्फी थिएटरसाठी आपण जवळपास 30 लाख रुपयाचा निधी आणला. असं 2 कोटी 30 लाखाचा निधी आपण ह्या गार्डनकरता आपण मंजूर करून घेतला. परंतु गार्डनचं डिझाईन करत असताना मग नक्की कसं डिझाईन करायचं ही देखील संकल्पना होती. म्हटलं आपण जरा थोडंफार आपण जरा बदल करूया काही याच्यामध्ये, जरा असं आपण ह्या ज्या आपण आता वाघाचा आपण जिथे स्टॅच्यू आपण बघतोय, काही आपण कोळी बांधवांच्या आपण जिथे प्रतिकृती आपण जिथे उभारलेली आहे, काहीतरी वेगळं आपण करायचं. आणि एक असं एक गार्डन, एक ओपन जिम आपण करायचं आणि थोडं आपण तिथे लहान मुलांना खेळण्याची आपण तिथे व्यवस्था करायची आणि टॉयलेटची बाथरूमची देखील आपण तिथे कोपऱ्यात व्यवस्था केलेली आहे. परंतु गार्डन करायचं तर आपण ते अशा पद्धतीने गार्डन करायचं की एखादा येणारा पर्यटक देखील आणि स्थानिकांना इथे जेव्हा ते येतील तेव्हा असं गार्डन आमच्याकडे Dapoliमध्ये होऊ शकतं असं हेवा वाटलं पाहिजे, असं गार्डन उभं करायचं, तसं गार्डन उभं राहिलं आहे. याचं श्रेय मी नक्कीच आपल्या सगळ्या नगरसेवकांना, सगळ्यांनी याचा पाठपुरावा केला. शेवटी सगळ्या नगरसेवकांनी वेगवेगळ्या कामावरती लक्ष ठेवलं. निधी आणण्याचं काम आपण जेव्हा करतो त्या निधीचा उपयोग हा व्यवस्थितरित्या झाला पाहिजे आणि तो उपयोग इथे होताना दिसतोय. आणि मला वाटतं अशा गार्डन्स आणि अशा संकल्पना आपण प्रत्येक ठिकाणी जर का आपण उभ्या केल्या तर नक्कीच आपली शहरं ही अजून देखणी होतील, आपली शहरं अजून अजून चांगली सुसज्ज होतील आणि सुंदर होतील. एकंदरीत 2 एकरच्या जागेमध्ये आपण हे गार्डन केलं खरं आणि आपल्या बाजूला म्हणजे अतिशय नदीला लागून असलेली ही जागा आणि पुढे आपण काही संकल्पना मांडण्यास माझा विचार आहे की आपण नदीचा लगत असलेल्या जागेमध्ये पुढे बंधारा घालून आपण इथे बोटिंग पण चालू करू शकतो. ते लहान स्वरूपातलं अगदी त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपण लहान तिथे जर का पाणी आपण जर का अडवलं, कारण इथे 12 महिने पाणी असतं या नदीला. एक मी गोष्ट बघितली, 12 महिने पाणी असतं. थोडं सुरुवातीला आपण STP plant लावला आणि इथे आपण बंधारा केला तर हे संपूर्ण स्वच्छ पाणी आपल्याला जिथे बोटिंग करता वापरता येईल आणि जास्त काय त्याला खर्च देखील येणार नाही. तर अशा काही संकल्पना आपल्या Dapoli शहराच्या सुशोभीकरणाकरता करण्याकरता आपण आणायचा प्रयत्न करतोय. आणि ह्यामध्ये आता नक्कीच खरं तर ह्याचं उद्घाटन हा एक प्रश्न होता, म्हणजे उद्घाटन आज आपण करतोय, खरं गार्डनला काम पूर्ण होऊन जवळपास आता एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. पण खालिदभाई, मी उद्घाटन करू नका असं मी कधीच म्हटलं नव्हतं, मी कधीच मेसेज देखील दिला नव्हता. तर त्यावेळेच्या आपण आणि मुळमुळेचं आता नगरसेवक सगळे आता आपल्याकडे आलेले आहेत, माझ्याकडे म्हणण्यापेक्षा आता ते महायुतीमध्ये आता सर्व नगरसेवक आता आलेले आहेत. जे महाविकास आघाडीकडे गेले होते आता ते सगळे नगरसेवक आता महायुतीमध्ये सामील झालेले आहेत. परंतु त्यावेळेच्या बॉडीने निर्णय घेतला असता आणि उद्घाटन केलं असतं, मी काय त्याला विरोध केला अजिबात केला नसता, कारण ते जनतेच्या सेवेकरता आणि जनतेकरता हे गार्डन उभं केलेलं होतं आणि जनतेच्या वापरामध्ये लवकरात लवकर येणं ते आवश्यक होतं. परंतु आज ते प्रत्येक आज दापोलीमधल्या शहरामधल्या प्रत्येक नागरिकाकरता आज ते ओपन झालेलं आहे, खुलं झालेलं आहे. नक्कीच या गार्डनचा आनंद घेऊ शकतो. आणि रात्रीच्या वेळेस नक्कीच एक चांगलं इथे जे आपण लायटिंगचे वगैरे सगळे जे आपण पोल उभे केलेले आहेत ते असे आपण डेकोरेटिव्ह पोल उभे केलेत आणि झाडांची रचना देखील किंवा लहान रोपांची रचना करत असताना देखील प्रोफेशनल गार्डन जे करतात त्या पद्धतीने आपण त्याला ते त्याची आपण संपूर्ण आपण तिथे आपण खात्री आपण करून घेतलेली आहे. आणि एकंदरीत ह्या संपूर्ण जागेला आपण चांगले नवं स्वरूप आपण प्राप्त करून दिलेलं आहे. इथे ॲम्फी थिएटर आपण उभं करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की ॲम्फी थिएटर म्हणजे असं अर्ध गोलाकाराचं एक ॲम्फी थिएटर असतं, म्हणजे खुले म्हणजे ओपन टू एअर असे कार्यक्रम आपण इथे कोणीही घेऊ शकतो, सांस्कृतिक कार्यक्रम आपण इथे घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने एक आपल्या Dapoli शहरामधलं सर्वात मोठं गार्डन, त्या गार्डनचं आज आपण महायुतीच्या वतीनं आज आपण इथे लोकार्पण केलेलं आहे. शेवटी आज सरकारमध्ये काम करत असताना तिघाही नेत्यांचा पाठिंबा, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आपले अजितदादा असतील, तिघाही नेत्यांचा नक्कीच तिथे आपल्याला चांगला पाठिंबा मिळतोय. आणि तिघांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांना कल्पना आहे की शेवटी आमदार कोणाला बनवायचं, आमदार कोणाला करायचं हा निर्णय जनतेचा असतो, परंतु मंत्रिपद ही नेत्यांमार्फत दिली जातात. आणि आपल्या Dapoli विधानसभेला 50 वर्षाच्या नंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आज मंत्रिपद मिळालेलं आहे. त्यांनी मला तिथे निवडलं, त्यांचे देखील मी मनापासून पुन्हा एकदा आभार मानतोय. आणि आपल्याला शेवटी विकास हा दृष्टिकोन आपल्याला ठेवायचा आहे. आणि ठीक आहे, थोडा मध्ये खंड पडला, मध्ये 3-3.5 वर्ष जरा थोडे आपला ब्रेक लागला होता खालिद भाई. बरं, खालिद भाई मला नेहमी म्हणायचे, दादा आमची अवस्था वाईट झाली, आम्हाला निधी द्या, निधी द्या. परंतु आता जनतेने निर्णय घेतला होता त्यावेळेस ठीक आहे, मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये जे काही राजकारण घडलं, झालं झालं, आता सगळे मागे ठेवून, त्यामुळे तुम्ही संजयजींना पण तुम्ही सांगा, माझ्या हावभावाने जर काय कळत नसेल तरी सुद्धा माझ्या मना मी एकदा स्वीकारलं की स्वीकारलं, त्याच्यामध्ये कुठे पुढे मागे मग मी विचार करत नाही, अजिबात नाही. आणि ठीक आहे, थोडा माझा स्वभाव आहे, माझी श्रेया पण कधी कधी बोलते तुझं काय कळतच नाही मला. आता बायकोलाच कळतातच, नगरसेवकांना कळायचा प्रश्न कुठे येतो.
त्यामुळे काही चिंता करू नका. थोडा बोलतो कमी, थोडा बोलायची सवय नाही आहे, पण कामात मात्र नक्कीच तेवढा धडाका लावायचा ती पण एक सवय आहे. परंतु त्याबद्दल निश्चिंत आपण सर्वांनी सोबत राहायचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आपण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण काम करू, जनतेसाठी काम करू. आठवण काढली पाहिजे आयुष्यभर की होय, ह्या बॉडीने आमचं Dapoli नगरपंचायतचं कायापालट करून दाखवला आणि ही बॉडी कायम राहिली पाहिजे असं जनतेने आवाज उठवला पाहिजे.